अलीकडेच गुरुपौर्णिमा साजरा करण्यात आला आणि त्यानिमित्ताने गुरुजींचा हा तुम्हा सर्वांना निरोप. गुरु तुम्हाला आठवण करून देतात की खरा प्रवास त्यांच्या मागे चालण्यात नाही, तर स्वतःला शोधण्यात आहे. गुरु तुमच्याकडून भक्तीची अपेक्षा करत नाहीत, पण गुरु अपेक्षा करतात बांधिलकीची, तुमच्या स्वतःच्या विकासाची, तुमच्या दुष्कर्माला संपवण्याची आणि तुम्हाला बांधून ठेवणाऱ्या सवयीपासून मुक्ती करण्याचं साहस. गुरु केवळ तुम्हाला पाठीवर उचलत नाहीत, तर तुम्हाला इतकं सामर्थ्य, स्पष्टता आणि जागरूकता देतात की तुम्ही स्वतःला आध्यात्मिक मार्गात प्रगती करू शकाल. गुरु जर पुढे चालतात तर ते केवळ तुम्हाला प्रकाश दाखवायला आणि त्या प्रकाशामुळे तुम्ही स्वतःला स्पष्टपणे पाहावा हा उद्देश. डोळे मिटून मागे त्यांच्या चालू नका. गुरु भक्तीची मागणी करत नाहीत, गुरु केवळ बांधिलकी जागवतात. गुरु चमत्कारांची हमी देत नाहीत, तर ते तुम्हाला निर्धास्त व्हायला सक्षम बनवतात. गुरु म्हणतात की तुमच्याकडून सर्वात श्रेष्ठ गुरुदक्षिणा हा तुमचा शब्द, विधी किंवा स्तुती नाही, तर तुमचे आत्मपरिवर्तन आहे. तो क्षण जेव्हा तुम्ही आरामाऐवजी प्रगती, भीतीऐवजी धैर्य आणि चळवळीऐवजी कृती निवडाल, तेव्हाच गुरुच्या शिकवणीला खरं मान देतात. म्हणून यापुढे केवळ तुमचे डोके नमवू नका, आपलं भान जागवा. प्रत्येक विचार, प्रत्येक निर्णय तुम्हाला योग्य वाटेवर चालायला ठरवतील अशी वागणूक ठेवा. गुरुच्या जवळ राहून कोणी महान होत नाही, पण गुरुंनी तुमच्यामध्ये जे गुण बघितलेले आहेत तसे जीवन जगाल तो तुम्ही महान व्हाल, आणि हेच सत्य आहे.